नमस्कार मुलांनो. Learning outcomes: identifies different colour. Standard third, subject English, sub unit name of the colours. मराठीमध्ये रंग म्हणजेच रंगांची ओळख आज आपण इंग्रजीमध्ये करणार आहोत. इंग्रजीमध्ये सर्व रंगांची नावे व स्पेलिंग आज आपण बघणार आहोत. सुरुवातीला मराठीमध्ये नाव सांगते आणि मग इंग्रजीमध्ये सांगेल. तसेच रंगाचा फुगाही आपण बघूया. लाल, in English red, R E D red. मराठीमध्ये निळा, in English blue, B L U E blue. मराठीमध्ये हिरवा, in English green, G R double E N green. मराठीमध्ये केसरी, in English orange, O R A N G E orange. मराठीमध्ये जांभळा, in English purple, P U R P L E purple. मराठीमध्ये पिवळा, in English yellow, Y E double L O W yellow. मराठीमध्ये पांढरा, in English white, W H I T E white. मराठीमध्ये गुलाबी, in English pink, P I N K pink. मराठीमध्ये काळा, in English black, B L A C K black.